नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्र वन विभागाअंतर्गत नवीन पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्याच्यामध्ये विविध पदं भरली जात आहेत. महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या ऑफिशियल वेबसाईटवरती देखील ही जाहिरात तुम्हाला पाहता येणार आहे. त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक आणि जाहिरातीची लिंक त्या जाहिरातीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट अंतर्गत विविध पदे भरली जात आहेत, त्याची ही जाहिरात आहे. तर आता याच्यामध्ये पाहूया कुठली कुठली पदे भरली जात आहेत, कोणत्या पदाचं काम कशा पद्धतीचं असणार आहे, त्याची देखील माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिल्या पदाचं नाव आहे संप्रेषण व्यवस्थापक म्हणजेच कम्युनिकेशन मॅनेजर. या पदासाठी कर्तव्य कोणती कोणती आहेत? ताडोबामधील विविध योजना, कार्यक्रम, प्रशिक्षण, निसर्ग पर्यटन, संरक्षण व संवर्धनासंबंधी माहिती तयार करून मासिक व सोशल मीडियावर प्रकाशित करणे, ताडोबा डायरीजसाठी दरमहा लेख व साहित्य जमा करून प्रकाशन करणे, ताडोबा डायरीज या पुस्तकाचे ऑनलाईन व ऑफलाईन सदस्य वाढविणे म्हणजे सबस्क्रायबर्स वाढवणे, सोशल मीडियावर ताडोबा संबंधित अद्ययावत माहिती वेळोवेळी प्रकाशित करणे. त्याच्यानंतरचं दुसरं पद आहे C M O, C S R management officer, C S R व्यवस्थापन अधिकारी. याची कर्तव्य आहेत सी एस आर तयार करणे, सी एस आर अर्थसंकल्प व्यवस्थापन, सी एस आर संधी शोधणे, सामाजिक संस्थांशी भागीदारी, सी एस आर उपक्रमांचे मूल्यांकन, सी एस आर उपक्रमांची माहिती देणे, कायदेशीर बाबींची पालना करणे, गरजांचे मूल्यांकन, सी एस आर अहवाल तयार करणे आणि सी एस आर संबंधित प्रशिक्षण देणे इत्यादी या पदांची कामे असणार आहेत. त्याच्यानंतर लेखापाल या पदासाठी कार्यरत लिपिक किंवा लेखापाल फाउंडेशन कक्ष यांना पत्रव्यवहार किंवा लेखा, अर्थसंकल्प, पर्यटन इत्यादी संबंधी कामामध्ये मदत करणे. त्याच्यानंतरचं पद आहे डेटा एंट्री ऑपरेटर. यासाठी संबंधित कक्षातील पत्रव्यवहार व अहवाल तयार करणे, संबंधित कक्षातील ऑनलाईन पोर्टलवर डेटा एंट्री करणे आणि त्याची अचूकता तपासणे तसेच आवश्यक ते बदल करणे. त्यानंतर संबंधित कक्षातील इतर कामे करणे. कॉल सेंटर असिस्टंट या पदासाठी पर्यटकांना फोनवर किंवा ईमेलवर किंवा चॅटवर माहिती देणे, पर्यटकांची समस्या समजून घेणे आणि त्यांचे निराकरण करणे, पर्यटकांची तक्रार नोंदवणे आणि त्याचे निराकरण करणे, ऑफलाईन बुकिंग संबंधित कामे करणे, क्रूझर बुकिंग संबंधित कामे करणे, कॉल सेंटर व्यवस्थित ठेवणे व देखरेख करणे, आवश्यकतेनुसार इतर कामास मदत करणे. त्याच्यानंतरचं शेवटचं पद आहे मल्टीपर्पज स्टाफ. या पदाचं काम आहे पत्रे वितरित करणे, फोनवर संवाद साधणे, डॉक्युमेंट्स फाईल करणे, कार्यालयाकरिता आवश्यक सामग्री आणण्यास मदत करणे, कार्यालयातील कक्षास मदत करणे, पोस्ट ऑफिस व बँक संबंधित कामे करणे, आवश्यकतेनुसार शासकीय सुट्टी दिवशी कार्यालयात उपस्थित राहून कामे पार पाडणे, कार्यालयाची साफसफाई व देखरेख करणे, अधिकारी कर्मचारी यांनी सांगितलेली कामे व मदत करणे ही या सहा पदांसंबंधी कर्तव्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर आता ही जी सर्व पदे आहेत ती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरली जात आहेत. या पदाची परमनंट पदांसाठीची जाहिरात अजून प्रसिद्ध झालेली नाही, परंतु यांनी कंत्राटी पद्धतीवर पदे भरण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता याचं जॉब लोकेशन कुठं असणार आहे तर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प संवर्धन प्रतिष्ठान, चंद्रपूर, महाराष्ट्र या ठिकाणी. तर याच्यामध्ये काय म्हटलंय, कार्यकारी संचालक ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प संवर्धन प्रतिष्ठान चंद्रपूर कार्यालयाअंतर्गत अकरा महिन्यांच्या कंत्राटी तत्वावर म्हणजेच अकरा महिन्याच्या करारावर संप्रेषण व्यवस्थापक एक जागा, सी एस आर व्यवस्थापन अधिकारी एक जागा, लेखापाल एक जागा, डाटा एंट्री ऑपरेटर तीन जागा, कॉल सेंटर सहाय्यक तीन जागा व मल्टी पर्पज स्टाफ एक जागा असे एकूण दहा पदाची नेमणूक करावयाची आहे. अधिकची माहिती Mahaforest dot G O V dot in या संकेतस्थळावर तसेच ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या कार्यालयामध्ये नोटीस बोर्डावरून प्राप्त करता येईल. तसेच परिपूर्ण फॉर्म खाली दिलेल्या क्यू आर कोड अथवा लिंकद्वारे सादर कराव्या करण्यात यावेत. कार्यालयात प्रत्यक्ष अथवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी. ऑनलाईन पद्धतीने पाठवलेले अर्ज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत स्वीकारण्यात येतील. तर मित्रांनो, याची शेवटची दिनांक आहे वीस डिसेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. याला तुम्हाला कुठल्याही प्रकारचा फॉर्म भरायचा नाहीये, पोस्टात जायची गरज नाहीये, हार्ड कॉपी कुठेही सबमिट करायची नाहीये. खाली दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे, एक गुगलची लिंक ओपन होईल, गुगल फॉर्म ओपन होईल, त्यावर तुमची सर्व माहिती त्या ठिकाणी भरायची आहे. त्याच्यानंतर काय म्हटलंय, प्राथमिक छाननीनंतर पा-, पात्र उमेदवारांना म्हणजेच शॉर्ट लिस्टेड कॅन्डिडेट्सला मुलाखतीची तारीख, वेळ, स्थळ दूरध्वनी किंवा ईमेलद्वारे कळवण्यात येईल. तसेच मुलाखतीकरिता पात्र उमेदवारांची यादी कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. जाहिरातीत नमूद ठराविक पदांची मुलाखतीनंतर आवश्यकतेनुसार स्किल टेस्ट घेण्यात येईल. या सर्व प्रक्रियेनंतरच अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येईल. तर हा क्यू आर कोड आहे आणि खाली लिंक दिलेली आहे. हा क्यू आर कोड किंवा लिंक तुम्ही वापरून घेऊ शकता. त्यानंतर तुमच्याकडे गुगल फॉर्म ओपन होईल, तो तुम्हाला भरायचा आहे. त्यावर तुमचा सी व्ही अपलोड करायचा आहे, कोणत्या पदासाठी तुम्ही अर्ज करता, तुमची सविस्तर पर्सनल माहिती त्या, त्या ठिकाणी अपलोड करायची आहे आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. उद्याची शेवटची तारीख आहे, लास्ट डेट वीस डिसेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर आता हे झाले सर्व पदांबद्दलची कर्तव्ये, त्यानंतरची लागणारी एकूण जागा किती आहे त्याची माहिती आपण पाहिली, शेवटची दिनांक पाहिली. तुम्हाला कुठल्याही प्रकारची या ठिकाणी फीस आकारल्या जाणार नाही. आता या पदांसाठी पात्रता काय मागितलेली आहे त्याची माहिती पाहूया. पहिलं पद आहे कम्युनिकेशन मॅनेजर, या पदासाठी एकच जागा आहे. वयोमर्यादा अठरा ते साठ वर्ष, मानधन असणार आहे पन्नास हजार रुपये. यासाठी पात्रता सांगितलेली आहे मान्यता प्राप्त विद्यापीठातून पदवी किंवा स्नातक व जनसंचार, जाहिरात, जनसंपर्क या क्षेत्रात पदवी किंवा डिप्लोमा केलेला असणं आवश्यक आहे. यासाठी अतिरिक्त पात्रता अनुभव देखील या ठिकाणी मागितलेला आहे, तुम्ही वाचून घेऊ शकता सविस्तर. त्यानंतरचं पुढचं पद आहे सी एम ओ ऑफिसर, यासाठी एक जागा आहे, अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील विद्यार्थी अर्ज करू शकतात. पन्नास हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. यासाठी बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन किंवा सोशल सायन्स किंवा एन्व्हायरमेंटल स्टडीज या विषयात मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतरचं पुढचं पद आहे लेखापाल, यासाठी कमीत कमी अठ्ठावन्न वर्ष व बासष्ट वर्षापेक्षा जास्त नसावे. वीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. वाणिज्य शाखेतील टंकलेखन वेग इंग्रजी फोर्टी आणि Marathi thirty, M S C I T संगणक परीक्षा उत्तीर्ण, मान्यताप्राप्त संस्थेचे प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. यासाठी शासकीय कामाचा दहा वर्ष किंवा अधिक वर्षाचा प्रत्यक्ष अनुभव आवश्यक. एम एस ऑफिसमध्ये कामाचा अनुभव, इंटरनेट हाताळणे व रोख लेखा ताळमेळ व पत्रव्यवहाराचा अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल. त्याच्यानंतरचं पद आहे डाटा एंट्री ऑपरेटर. यासाठी तीन जागा आहेत. अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील विद्यार्थी अर्ज करू शकतात. अठरा हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. कोणत्याही शाखेतील पदवी, टंकलेखन वेग इंग्रजी चाळीस आणि मराठी तीस शब्द प्रति minute, M S C I T संगणक परीक्षा उत्तीर्ण, मान्यताप्राप्त संस्थेचे प्रमाणपत्र आवश्यक असणं गरजेचं आहे. शासकीय ऑनलाईन कामात कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. एम एस ऑफिसमध्ये कामाचा अनुभव, इंटरनेट हाताळणे, पत्रव्यवहाराचा पत्रव्यवहाराचा अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाईल आणि आवश्यकतेनुसार संगणक संबंधी कामाची चाचणी घेण्यात येईल. त्याच्यानंतरचं पद आहे कॉल सेंटर सहाय्यक. यासाठी अठरा ते तीस वर्ष वयोगटातील विद्यार्थी अर्ज करू शकतात. तेरा हजार पाचशे रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. कोणत्याही शाखेतील पदवीधर या ठिकाणी पात्रता मागितलेली, त्यासोबतच M S C I T मागितलेला आहे. इंटरनेट हाताळणे, ऑनलाईन डेटा एंट्री, ईमेल हाताळणे व मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये चांगले संवाद कौशल्य इत्यादी अतिरिक्त पात्रता या ठिकाणी मागितलेली आहे. आवश्यकतेनुसार संगणक संबंधी कामाची चाचणी घेण्यात येईल. त्यानंतरचं पद आहे मल्टीपर्पज स्टाफ. यासाठी एक जागा आहे. अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील अर्ज करू शकता. पंधरा हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. बारावी पास, एच एस सी बोर्डाचे मार्कशीट आवश्यक आहे. शासकीय कार्यालयीन कामाचा कमीत कमी पाच वर्ष किंवा अधिक वर्षाचा अनुभव, कार्यालय साफसफाई व मराठीचे पुरेसे ज्ञान, वाचन, लिहिणे, बोलणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही झाली पात्रता. तर अशा पद्धतीनं अकरा महिन्याच्या करारावरती प्रसिद्ध करण्यात आलेली फॉरेस्ट डिपार्टमेंट अंतर्गत ही जाहिरात मधील समूह संपूर्ण मुद्दे आपण पाहून घेतलेले आहे. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर उद्या शेवटची तारीख आहे, तुम्ही अर्ज करू शकता. याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.